अध्याय सतरा वा श्री गणेशाय नम जय जय रमण शेषायी नारायण वैकुंठीचा तुची भक्ता भक्ताकारणे प्रकटसी प्रल्हादास्तव नरहरी स्तंभामाजी श्रीहरी हिरण्यकश्यप्युअसुरी पोटविदारुणी मरिला उग्ररूपरी प्रल्हादाचा कैवारी घेसीतया अंकावरी भक्ता सखा खरा तैसी कृपा असो देवा मुंगी साखरे चारवा घोडकरुणी घेई सेवा हीच विनंती तूज असो भक्तप्रिय गजानना अकोल्यासी त्या जाना स्वय देऊनी दर्शना तया गृही राहसी कृष्णा चापड गावी बच्चू लालाने भेट घ्यावी जिजाई पंडितआणिकनवी भक्तमंडळी असती तव खटाऊच्या गिरणीत समर्थयेती अकोल्यात मुक्कामासी अवचित कल्पनानस्ता कुणासही विष्णुसा नामे सावकार ग्राम मलकापूर घेऊनियावे हा निर्धार महाराजासी अपुल्या गृही म्हणुनी गेला अकोल्यास विनविता झाला भास्करास जोगजाननाचा शिष्यखास केले बोलणे तया सवे दिले तयासी वचन मलकापुरी येईल घेऊन महाराजाशी निश्चित जाण समाधान झाले विष्णु साचे विनवी सद्गुरुसी जाणे असे मलकापुरासी परिनकार देती त्यासी अट्टाहासे तो बैसला आग्रहास्तव जानन गाडीत बैसले जाऊन वस्त्ररहित पाहून कुजबुजजन करीती ते महाराज उठले तेथून नजर त्यांची चुकवून डबाबायकांचा पाहून त्याच ठाई बैसले मूर्ती पाहूनी दिगंबर स्त्रिया घाबरल्या फार ओढली साखळी अखेर कथिला वृत्तांत पोलिसाला येई अधिकारी पोलिसाचा हात धरी महाराजांचा यत्न त्याचा उतरविण्याचा परिणमानती गजानन अधिकारी गेला स्टेशनासी सांगितला वृत्तांत मास्तरासी स्टेशन मास्तरा डब्यापाशी घेऊन आला त्वरित तो योगीराज गजानन भगता द्रवले मन वदे जरी हे नग्न सोडून द्यावे हो याजला असती हे संत थोर साक्षात भगवंत अवतार असे खचित मिलाचार गुन्हेगार नसती खरे अति आदरे केले नमन महाराजा घेतले उतरून पुढे जठार साहेब येऊन खटला तयावरी भरला असे वेंकटराव कोल्याचे। देसाई घराणे त्यांचे कामानिमित्त येणे त्याचे आले असती त्या ठाई मंडळी जमली तिथे फार खटला ऐकण्या बंगल्यावर देसाई नामे थोर, जठार साहेबा विचारती काय असे इथे आज समोर दिसती महाराज आणि इतरही समाज जमण्या कारण काय असे जठार वदती तयासी कसे न ठावे तुम्हासी चालविणे आहे खटल्यासी गजाननावरी तो भरला असे देसाई झाले मनिखिलन विनंती करती करजोडून भगवत मूर्ती गजानन खटला हो चालवो गजानन हा योगी राणा असती अवध्याना चूक झाली असे जाण इथे तयासी आनविले शिष्यभास्कर सवे आला खुर्ची दिली बसण्या त्याला जठार वदती स्वामीला वस्त्राविणे फिरणे योग्य नसे महाराज होते आसनी जठारास वदती हासुनी, गुन्हेगार आम्ही काय द्यानी योग्य वाटे ते, ते करा तया वदती आपण चिलमि भरावीनला वीक्षण ऐसे वचन भानावर्ती ते आले पाच रुपये कराला जठरांनी दंड केला निकार तो ऐसा दिला महाराज ठेविले विवस्त्र म्हणून एकदा आकोल्या सगजानन असता मेहताब येऊन एकमेका अलिंगन देते झाले त्या ठाई हिंदू आणि मुसलमान भेदन त्या ठाई जाण कराया जनकल्याण सिद्ध पुरुष ते खचितचि नंतर गेले अकोटासी भेट द्याया नरसिंहजीसी जाऊ न बसती वीरी पासी, आत डोकाऊन पाती, वदती घडावे स्नान आत सोडुनी बसती चरण स्नान घडले संतासी यारे यारे सारे जण तीर्थ माझी अधिकार पावन अधिकारोचि सद्गुरुचा इती श्री गजानन महात्म्या सप्तदशोध्याय समाप्त